व मित्रपक्ष यांच्याकडून आपलं पत्रकार बंधूंचं पहिल्यांदा स्वागत. आपण प्रेस कॉन्फरन्स घेतल्या म्हणजे नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी आपण बोलायला लागलोय.
नमस्कार. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या पलूसमध्ये 3 पॅनल लागलेत असं काल घोषित केलं आमच्या मित्रपक्षानं आणि आम्ही त्यांच्यावर कुठली वाटाघाटी केली नाही असा एक आरोप आमच्यावर झाला आहे. त्याचं आम्ही जस्टिफिकेशन किंवा आम्ही योग्य आहे याचं तुमच्या सगळ्या पलूसच्या जनतेसमोर मांडायसाठी आलेलो आहे. आम्ही याच्यावर आमच्या प्रत्येक गोष्टीला त्यांच्यातले काही जण आणि आमच्यातले काही जण उपस्थित होते. आमचे मोठे बंधू दिगंबर दादा हे कंटिन्यू ह्याचा भाग म्हणून आहेत. आमचा वाद एकच आहे ह्यामध्ये की पहिल्या दिवसापासून आम्ही यांना सगळ्यांना सांगत होतो की आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे पलूस गावसाठी. माझा वैयक्तिक जर विचारलं तर पहिल्या दिवशी मी म्हणत होतो इलेक्शनच घेऊ नका, काही गरज नाही पलूसला वेठीस धरायची. 5 कोण पण चांगले शिक्षकांमधले एखादा व्यक्ती घ्या, एखादा वकील घ्या, एखादा डॉक्टर घ्या, एखादा इंजिनियर घ्या, ज्याचा राजकारणाचा काही संबंध नाही, चिठ्ठ्या टाका आणि त्याला करून टाका. दुसऱ्यांदा मी ऑफर दिली की हे राहू दे, काँग्रेस येणार नाही ह्याच्याबरोबर, निलेश भैया तुम्ही आणि मी. आता आम्ही राजकारणी घरानं नलवडे आहे का नाही हे पलूसच्या जनतेला माहित आहे. आमचा कुठल्याही परिस्थितीत राजकारण हा वारसा नाही. मी कुठलाही काय म्हणतात त्याला भांडवलदार नाही, मी कुठलाही यामध्ये जातीवंत पुढारी नाही. मी माझ्या आजोबा, मी कितीतरी वेळा सगळ्यांना सांगतो आणि आम्हाला त्याचं सांगताना काही वाटत नाही की 160 रुपये पगारावर किर्लोस्कर ब्रदर्समध्ये माळी म्हणून काम केले. त्यामुळं इथं पैशाचा वाद येत नाही, इथं येतोय झालेल्या अन्यायाचा वाद, होणाऱ्या पलूसच्या गेल्या 9 वर्षाच्या अन्यायाच्या विरुद्ध दिलेल्या आमच्या लढ्याबद्दल. बंधूंनो, मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सगळ्यात जास्त जर वाटाघाटी, त्यांनी त्यांचा कॉल रेकॉर्ड दाखवू दे, माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे की आम्ही त्यांना वाटाघाटीसाठी बोलवलं की नाही. कुठलीही परिस्थितीत यामध्ये वाद एकच होता, माझा युगो आहे का तर मी अजून सुद्धा सांगतो शेवटचं, भारतीय जनता पार्टी म्हणून जर कोण लढणार असेल आमच्यापैकी तर आजही सोनाली सागर नलवडे यांची माघार घ्यायला काही हरकत नाही. त्यामुळे कृपा करून भारतीय जनता पार्टी किंवा सागर नलवडे कुटुंबावर तुम्ही कुठला आक्षेप ठेवू नका. दुसरी गोष्ट, जर एकत्र यायचं असेल तर माझी अजून सुद्धा ऑफर आहे अण्णा, मी सगळ्यांच्या विना परवानगीचा अजून सुद्धा जनतेसमोर जायला तयार आहे. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी कसल्याही परिस्थितीत जनतेला वेठीस धरताय. गेले 15 वर्षे झालं खांदेपालट करताय दोघं मिळून. माझा आरोप आहे दोन घराण्यावर आणि या घराण्याच्या शाहीच्या विरुद्ध आम्ही ही सगळी मंडळी बसलोय. तुम्ही अजिबात म्हणायचं नाही की तुम्ही जनतेसाठी लढायचं आहे, पलूसकरांसाठी लढायचं आहे. तुम्ही सांगा की तुमच्या दोन मध्ये कशासाठी, माझा सगळ्या पलूसकरांना प्रश्न आहे की कशासाठी तुम्ही म्हणताय की हे पलूसकरांसाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र करायचं आहे. इथं भाजप आणि राष्ट्रवादीचा संबंध नाही, इथं संजय सुगड्यांचा संबंध नाही, सागर नलवड्यांचा संबंध नाही. इथं संबंध एकच आहे की ते काय म्हणतात, एकीकडं दोन पॅनल केली तरच निवडून येते आणि तिसरीकडं काय म्हणायचं, आम्हालाच घरात तिकीट पाहिजे. ह्याचा अर्थ लक्षात घ्या, यांनी खांदेपालट ठरवून ठेवलेले, यांनी घराणेशाही मेंटेन करायचं ठरवले. माझं पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, निलेश भैया तुम्ही आमचेच आहात, दिगंबर दादा तुम्ही आमचेच आहात. पलूसवासियांचे खरोखर तुम्हाला कळवळ असेल तर तुम्ही आजही एकत्र येऊया. माझं सागर नलवडे म्हणून नाव खोडायला तयार आहे. निलेश भैयांनी सांगायचं की त्यांचं नाव खोडायला तयार आहे आणि 5 चिठ्ठ्या टाका. मी यांच्या विदाऊट परमिशन सांगतोय, मी घरात निवृत्ती घ्यायला तयार आहे. माझं राजकारण पिंड नाही. राहिली गोष्ट आमचे नेते पृथ्वीराज बाबांवर बोलायचं, राहिली गोष्ट पर्सनल कुणावर वार करायचं, आमचं कुणाचंही काय फरक पडत नाही. इथं फक्त खांदेपालट थांबवा. पलूसच्या मायबाप जनता जनार्दन ठरवल उद्या 1 तारखेला 2 तारखेला काय करायचं आणि 3 तारखेला निकालातनं आशीर्वाद देईल. मी परत आणि एकदा सांगतोय, मी आमची काय युती तुटले अशी मी घोषणा करत नाही. आमचे दरवाजे जसे तुमचे खुले आहे, आमचं सगळं घर खुलं आहे आणि तुम्ही त्याचा एक भाग आहे. दिगंबर दादा पुन्हा एकदा मी तुमच्याकडेच येतोय. तुम्ही एवढा मोठा आज घास घेतलाय म्हणजे तुम्ही क्रांतिकारक, खूप मोठं बलिदान दिले दादांनी. मी दादांसाठी खरोखर अभिमान वाटतोय मला दादांचा की एवढं मोठं गोष्ट तुम्ही पलूसाठी केली. अजून एकदा आमच्या आणि आता ह्यात एक आहे, ज्यांना ज्यांना नगराध्यक्ष आणि नगरसेवकासाठी अर्ज भरलाय त्यातली सगळी नावं काढा, 5 चिठ्ठ्या टाका, धुंडीबाई देवळात चला आणि एक चिठ्ठी काढा, त्याच्या मागं निलेश भैयांचा पूर्ण गट राष्ट्रवादीचा आणि सागर नलवडे भाजपचा पूर्ण गट त्याच्या मागं उभा राहायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही पलूसवासी म्हणून अण्णा भले तुम्हाला 2 मिनिटं वाईट वाटेल, खरं ह्याच्याशिवाय पर्याय ठेवल्या ना, कारण आपल्याला नालायक ठरवायला लागले. ही पहिली गोष्ट. ह्याच्या अगोदर आम्ही काय काय केलं युती करायसाठी हे सांगणं महत्वाचं आहे. पहिली मिटिंग बाबा देशमुखांच्या घरी लावली. त्या दिवशी निलेश भैयांचा घसा खराब होता, त्यामुळे निलेश भैया जास्त बोलू शकले नाहीत. त्या दिवशी आमची कुठलीही नगराध्यक्ष पदावर वाटाघाटी झाली नव्हती, कारण निलेश भैया 8-10 दिवस झाले तरी सुद्धा नगराध्यक्ष पदावर काही विचार झाला नव्हता त्यांचा, असं त्यांनी बाबांना सांगितलं. कुठलीही मिटिंग आपण लावतो, आज एवढ्या पोटतिडकीनं तुम्ही बोलता की नगराध्यक्ष पदासाठीच ही सगळं चालू आहे. आम्हाला तुम्ही त्या दिवशी जर बोलला असता की आम्हालाच नगराध्यक्ष पद पाहिजे, त्या दिवशीच वाटाघाटी झाली असती पहिल्या दिवशी. दुसरी गोष्ट आहे, मी निलेश भैयांनी मी 1.5 तास दोघंच बसलेलो होतो. आमचा दोघांचा वाद मिटला नाही. त्या दिवशीची वापर होती, आज मला ती मान्य नाही, नाहीतर आज मंचला परत संध्याकाळी टॉस टाकायली. तर मी त्या दिवशी निलेश भैयांना सांगितलं होतं, भैया आपण एक काम करूया, तुम्हाला वाटेल तसा वाटा घ्या. समजा उपनगराध्यक्षपद आलं, तुम्हाला काय सोसणार आहे भैया, की 10 सीटा पाहिजेत, 12 पाहिजेत, 13 पाहिजेत, घ्या आणि त्याचा बायलॉज घ्या की कसं गाव चालवायचं, गाव तुम्हीच चालवायचं आहे. चुकून तुमच्याकडे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आलं, नगराध्यक्ष आलं, तुम्ही खुशच आहे. आणि ही सांगितल्यानंतर मी म्हटलेलं उद्या सकाळी धोंडीबाई देवळात मिटिंग घ्यायची आणि आपण सांगायचं की आमचा सगळा वाद मिटलाय, वाद राहिला फक्त नगराध्यक्ष पदाचा. गणेश नलवड्याला पण नगराध्यक्ष पद पाहिजे भाजपला आणि राष्ट्रवादीला पण पाहिजे. त्याच्या पर्याय काय, तर आम्ही दोघांनी ठरवलं टॉस टाकूया आणि आपण टॉस टाकूया निलेश भाई, ज्याला धुंडीराज महाराज न्याय देतील त्यांना लढावं. आणि माझं अजून सुद्धा म्हणणं, ह्यातलं एक जर वाक्य मी ऑन रेकॉर्ड का बोलतोय, तर कृपा करून आमच्या आरोप करू नका. तुमच्या हौसासाठी इलेक्शन लावलंय ही क्लिअर सांगा, नसेल तर ह्याच्यावर बोलायचं बंद करा. इलेक्शन लागले ऑलरेडी, अर्ज तुम्ही भरताय, आम्ही भरताय, आमच्यावर आरोप का करताय? तर मी पुन्हा एकदा सांगतोय, आरोप प्रत्यारोप फक्त ही माझं फायनल, ह्याच्यावर मी उद्यापासून बोलणार नाही. मला पलूसवासियांच्या प्रगतीवर बोलायचं आहे, मला पलूसवासियांच्या अडचणीवर बोलायचं आहे, मला पलूसवासियांच्या भविष्यावर बोलायचं आहे. मी एक उद्योजक आहे, मला कसल्याही परिस्थितीत येणारा काय, आम्ही ज्यावेळी बाहेर फिरतो ते आमच्या गावाबद्दल जी काय तुम्ही दुर्दशा करून ठेवल्या ती बघून लाज वाटते. आमच्या आया बहिणींना बाजारात कसं फिरायला लागतंय ही बघून लाज वाटते, टॉयलेटला ही बघून लाज वाटते. आम्हाला त्याच्यावर पुढचं बोलायचं आहे. तुम्ही अडकला एकाच गोष्टीत आणि ही अडकलाय ही तुमच्या राजकारणासाठी अडकलाय, आमच्यासाठी अडकलेलं नाही. तर कृपा करून आमच्या भाजपला बदनाम करू नये, आमच्या नेत्यांना बदनाम करू नये, एवढी कळकळीची विनंती आहे. आणि जनता जनार्दन कधीही 24 तास जर शंका असेल तर समोर निलेश भैयांना बोलवावं, मला बोलवावं, प्रत्येक गोष्टीचा माझ्याकडे एव्हिडन्स आहे. एवढंच बोलतो. चुकून जर काही ह्यात एखादं वाक्य झालं असेल तर ढ जमा करू नये, एवढी कळकळीची विनंती आहे. पोट तिडकीपासून बोलतोय, नक्कीच बोलतोय. त्याचं एकमेव कारण आहे की खरोखर तुम्ही प्रयत्न जास्त केला का आम्ही केला, तर आम्ही जास्त केलाय. तुमच्या मोबाईलवरचा कॉल लॉग दाखवा, माझ्या मोबाईलवरचा कॉल लॉग दाखवतो, मी दिलेले एव्हिडन्स देतो, माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचा एव्हिडन्स आहे. मी ह्याच्या पुढं जर आता परत हे झालं तर 2-3 रेकॉर्डिंग देणार तुम्हाला, त्याचे उत्तर निलेश भाईंना द्यायला लागतील. एवढंच मी ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये थांबतो. मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्या पलूच्या आराध्य देवत आई पद्मावती आई, सद्गुरू धोंडीराज महाराज, गणपती बाप्पा आणि त्यांच्याने माझे सर्वस्व ज्योतिबा हे आम्हा दोघांना चांगली बुद्धी दो आणि येणाऱ्या ह्या पलूसच्या जनतेला वेठीस धरले, ह्याला पलूसमधनं आपण हद्दपार करून चांगलं एक सुशासन आणू एवढी ताकद देऊ, एवढे प्रार्थना करतो, थांबतो.
महत्वाचं म्हणजे नाही, भिकूदादाची गणेशभाई पहिली भेट ही युतीसाठी मी दिली, बरोबर का भैया?
बरोबर आहे.
भैया कुठं तर मुंबईला सुरतला गेलतो, येऊस्तोवर आम्ही वाट बघत बसलो.
नाही आणि
किती 9, 9:30, 10 वाजले तेव्हा इथनं पुढं तुम्ही दोघं जावा, काही करा, युती करा. तिथल्या 2 का 3 दिवसात बाबांकडे गेला ना, का दुसऱ्या दिवशी?
तिसऱ्या
2-3 दिवसात ही बाबाकडे गेली. म्हणजे युतीचा हा प्रस्ताव पहिला आम्ही चालू केला.
बाबांची मीटिंग रोहितजी, रामानंदजी आणि गणेश नलवडेंनी लावले. ह्यात कुठंही बाबांची मीटिंग लावायला पुढच्या बाजूने कोणी नव्हतं. बाबांपर्यंत जाऊन 3 तास बसून आम्ही चर्चा केली. त्या 3 तासातलं पत्रकार बंधूंनी एकच आउटपुट होतं की एकत्र लढायचं. ती कसं लढायचं ही ठरवायला आम्ही गेलतो. एकत्र लढायसाठी तर गेलतो ना, ती ठरवायची काय जरूरत होती? तुम्ही सांगा, एकत्र लढायच्या बैठकीला गेलो, तिथे ही चर्चा असू शकते का 3 तासातली की एकत्र लढ्या, हा ओके ओके, ही कुठली पद्धत आहे? तुम्ही अपमान केला पुढच्या माणसाचा, असं वाटत नाही? आणि आज त्याच माणसाला म्हणताय तुम्ही की बाबा सेटलमेंट करत नाहीत, बाबा ऐकत नाहीत. कसं ऐकल कोण? तुम्ही त्यांच्या दारात जाऊन जर तुम्ही त्यांना म्हणजे व्यवस्थित वागणूक देऊ शकत नसाल, तुम्ही का अपेक्षा करताय? आणि मला पर्सनली विचारलं, बाबा देशमुखांचा शून्य संबंध आहे ह्यात. कुणाचा तरी इगो अडकलाय की बाबा देशमुखांकडं घ्यायचं नव्हतं, उपमुख्यमंत्र्यांकडं मुख्यमंत्र्यांकडं युती करून आणायची होती, सगळे प्रयत्न केले त्यांनी. आता त्यांनी थांबायला पाहिजे होतं असं माझी अपेक्षा आहे.
तो एक मुद्दा सांगा, फोन आला तेव्हा ती मुंबईतनं तिकीट त्याला मी साक्षीदार.
निलेश भैयांनी 4 तारखेला निलेश भैयांनी बंडोपंत ब्रह्मे साहेबांच्या मोबाईलवरून मला फोन केला होता. त्यातली चर्चा अशी होती की गणेश भैया, आपण 6 तारखेला आम्ही निघालोय, उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला अपॉइंटमेंट दिली आहे आणि मला अपेक्षा आहे की 100% आम्हाला त्याचं पलूस हे राष्ट्रवादीला सोडवून मिळेल. मी म्हणलं निलेश भैया, जर तुम्हाला राष्ट्रवादीला सोडवून मिळालं, पहिला तुमच्या मागे रांगेत उभा राहणारा गणेश नलवडे असेल, ह्याचं रेकॉर्ड आहे. त्यामुळे मी म्हणलो नाही असं होत नाही. तर त्या दिवशी मी हे सांगितलं होतं, ज्यावेळी तुम्हाला मिळालं नाही ते तुमचं कर्तव्य नाही का साहेब की तुम्ही आमच्या मागे येऊन उभा राहायला पाहिजे? तुम्हाला आता ते सुटलं नाही, तुम्ही गावाला का वेठीस धरलं आणि तुम्ही आमच्यावर का आरोप करताय मग? तर माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही पण तुमचा एक तरी बरोबर येऊया. मी म्हणतोय तसा काहीतरी तिसरा पर्याय काढा, मला काय जरूरत नाही. नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही तुमचा मास्टर प्लॅन तयार करा. पलूसला काय चांगलं देणार आहे सांगा, पलूससाठी काय काय गेल्या 9 वर्षात विरोधी पक्ष म्हणून चांगली भूमिका बजावली सांगा, तुम्ही काय काय चांगली कामं केली सांगा, आम्ही सांगतो. पलूसची जनता जनार्दन ठरवल. एकमेका आरोप ह्या लेवलची करायची काय जरूरत आहे?
बोला.
पलूसच्या इलेक्शनमध्ये नगरपालिकेच्या त्यामध्ये लोकांची भावना आहे की युतीवर लढलं पाहिजे आहे. त्यासाठी मी, रामन पाटील, गणेश भाऊ आणि सर्जेराव अण्णा आम्ही चौघांनी मिळून पहिला प्लॅन केला होता की युती झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी दिगंबर दादांचा आणि संग्रामभावांचा रोल काय होईल किंवा शरदभावांचा रोल काय होईल याच्याबद्दल आम्ही चर्चा केली होती. आमची कॉमन मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की पलूसच्या काही झालं तर जनतेची भावना आहे की युती करून लढलं पाहिजे. त्याच्यासाठी जी आम्ही उमेदवाराची यादी काढली होती त्यामध्ये प्रत्येकाचं वार्ड वाईज उमेदवाराची लिस्ट काढल्यामध्ये सगळे कॉमन आम्ही लोकं घेतली होती. पण आता त्यांचं जे आता जे जसा जसा वेळ निघत गेला आहे त्याचे हे पलूचं राजकारण एक वेगळ्या वेगळ्या ह्याच्यावरून गेलं आहे. आणि ही काय आमची अपेक्षा नव्हती की राजकारण ह्या इतक्या घाणेरड्या स्टेजवर चाललं आहे. आमची अजून पण इच्छा आहे की युती व्हायला पाहिजे आहे, पण दोन पावलं कोणतरी मागं सरकायला पाहिजे. माझं असं प्रामाणिक मत आहे की युती व्हायसाठी जे काय करायला लागेल ते जे पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्राम भाऊ आणि शरद भाऊ यांच्या येऊन काय निर्णय घेतील त्याच्या मताशी आम्ही ठाम राहू.
नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंदजी पडळकर आणि आमचे सदाभाऊ खोत, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक व आमचे कडेगाव पलूस विधानसभा क्षेत्राचे आमचे माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख, संग्रामसिंह देशमुख व शरदभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बरेच दिवस झाला आता पलूस शहरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून काम करत आहे. पहिल्यांदा आपल्याला आमच्या भाजपच्या ऑफिसामध्ये पलूसच्या व्हिजनवर बोलायसाठी गरज होती प्रेस होण्याची, पण आज बोलायची वेळ आली की युती का तुटली आणि युती का होत नाही. अजून 21 तारखेपर्यंत अर्ज काढून घ्यायची मुदत आहे आणि आम्ही युती हा शब्द अशासाठी वापरतोय की बऱ्यापैकी जे आमचे पुढं समोर विरोधक म्हणून आज उभा राहिलेत ते वर्षानुवर्षाचे आमचे नैसर्गिक मित्र आहेत. त्यामुळे आम्हाला युती करण्यासाठी काहीच अडचण नव्हती. आम्ही कायमस्वरूपी 2004 पासून एकत्रित काम केलेलं आहे. तिथं पहिल्यांदा आमच्या लक्षात असं आलं की बाबा आपण ज्यांच्यासाठी युती म्हणून जे पुढं समोर जातोय त्यांचा एक त्यांनी असा अर्थ काढला की ह्यांच्याकडं बळ कमी आहे म्हणून ही युतीची भाषा करते त्याचा. त्यामुळे त्यांनी आमचा चुकीचा अर्थ काढला आणि त्यांच्या लक्षात आलं नाही की पलूसमध्ये आपला विरोधक काँग्रेस आहे का आम्ही आहे. त्यांनी पहिल्यांदा एक नंबरचा दुश्मन आम्हाला समजलं. म्हणजे थोडं सुरुवातीला पक्षप्रवेश घेतलं, त्यावेळी एक दोन फोनसुद्धा झाले, अरे आपलं ताटात वाटीत होतंय, नाही नाही ती लोकांची इच्छा आहे की आमच्याकडे यायचं आहे. मग त्यावेळी थोडी शंका येत होती मनात. आणि पहिल्यांदा आम्हाला असं झालं की निलेश भैया विधानसभेनंतर अजितदादा गटात जातील ह्याची आम्हाला कल्पना नव्हती. दिगंबरदादा शरद भाऊ भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील ह्याची कल्पना नव्हती. ज्यावेळी 2022ला आमचे नेते पलूसचे संजय भाऊ इसुगडे व सर्जेराव नलवडे यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला, त्या अगोदर आमची एक भूमिका होती की ह्याच्या पाठीमागचा 15 ते 20 वर्षाचा असा एक आम्हाला अनुभव होता की विधानसभेसाठी आमचा स्वतंत्र गट तयार होत नाही. प्रत्येक वेळी आम्हाला कुणाला तर मित्र पक्षाला घेऊन काम करावं लागतंय. जसं पलूस शहरात काँग्रेस पक्षाचा एक स्वतंत्र गट आहे, तसा आपला विधानसभेला आपल्या आमदारासाठीचा आपला एक स्वतंत्र गट पाहिजे. त्या दृष्टीनं आमची वाटचाल चालू होती. पण त्याच्यानंतर काय होत गेलं की परत नंतर आमच्याकडं शरद भाऊ आले. त्याच्या अगोदर निलेश भाई यांनी युतीत अजितदादा गट स्वीकारला की आज महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये ते सगळी एकत्रित काम करतात. आणि ह्या सगळ्याचे मिळून जनतेची भावना तयार झाली की शरद भाऊंचा गट आणि निलेश भैयांचा अजितदादा गट आणि आमचा पृथ्वीराज बाबा देशमुख आणि शरद भाऊ असं आम्ही संग्राम भाऊ असं एकत्रित काम करू. आमचे भाजपचे 3 गट एकत्र झालो आम्ही. त्यानंतर निलेश भैयांचा युतीचा घटक आमच्याबरोबर काम करत. त्यामुळे पलूसच्या जनतेची भावना असणं स्वाभाविक आहे की ह्या तिघांनी मिळून एकत्रित काम करावं. पण जो आपण हात मैत्रीचा पुढं करतो त्यावेळी प्रत्येक वेळी जी जुनी लोकं होती ते आम्हाला जाणवत होतं की जाणीवपूर्वक आपल्याला कुठंतरी पेचात पकडलं जात आहे आणि आपल्याला बदनाम करण्यासाठी एक नियोजनबद्ध प्लॅन आखला जातोय. कारण आमच्या काय अवस्था होती, संदीप मोरे आमचा उद्योजक आहे, संजीव भाऊ भरे राजकीय वारसा असला तरी उद्योजक म्हणून आमच्याकडे आलेले आहेत, सर्जेराव नलवडे गणेश भैया उद्योजक आहेत, ते आमचे रोहित पाटील शिवप्रतिष्ठानचे आहेत, सागर असेल मी असेल, आम्ही कुठल्याही पारंपरिक राजकीय वारसा घरातून आलेली माणसं नव्हतो. त्यामुळे आम्ही प्लेन मनानं वागत होतो. प्रत्येक वेळी प्लेन मनानं वागायचं, आमच्याकडचं काढून घ्यायचं आणि त्यांचं काय असेल ते गुप्त ठेवायचं. पण त्यांचा बी प्लॅन अगोदरच ठरलेला होता. पाठीमागची जर सगळी पार्श्वभूमी तुम्ही बघितली, 2006ला स्वर्गीय अमरभाऊ इनामदार यांनी आपली स्वतःची उमेदवारी स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे यांना दिली, आमच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आले, कृषी सभापती पृथ्वीराज बाबांनी दिली. तरी एवढं आम्ही त्यांना दिलं. एका दिग्गज नेत्यांचा त्यावेळी पराभव झाला, आम्ही विरोध पत्करला, गावात एक वेगळे गट तयार झाला. त्यानंतर 2016ला एवढं चांगलं देऊन सुद्धा आमच्या अमरभाऊंना त्यांच्याबरोबर युती का करावी वाटली नाही? काय त्या 10 वर्षात अमरभाऊंना त्रास झाला का? ते परत मैत्रीचा हात त्यांनी तिथं पुढे केला नाही? गावात 4 पॅनेल लागली, मग अमरभाऊंना जर तुम्ही एवढं दिलं होतं तर अमरभाऊ तुमच्याबरोबर परत का आलं नाही ती? ह्याचा सुद्धा सगळ्या पलूसच्या जनतेने विचार करणं गरजेचं आहे. जो व्यक्ती त्यांच्याजवळ गेल्यानंतर काय त्रास होतो ते त्यांनी बघावं. 2016ची परिस्थिती वेगळी होती काँग्रेस पक्षाची. त्यावेळी स्वर्गीय पुदाले दादा हयात होते, स्वर्गीय दळवी अण्णा हयात होते, स्वर्गीय बापूसाहेब इसुगडे हयात होते. 2025ची परिस्थिती वेगळी आहे, देशाचं वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. आणि यातला मोठा असा विषय आहे की देशात नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे आणि आमचे नेते पृथ्वीराज बाबा आणि संग्राम भाऊ यांचा देवेंद्र फडणवीस यांच्याशी अतिशय जवळचा संपर्क आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की जर तुम्ही कमळ या चिन्हावर जर पलूस नगर परिषद इलेक्शन लढवलं आणि जर कमळचा नगराध्यक्ष झाला तर पलूसवर जे 6 महिन्यापूर्वी संकट आलंय आरक्षण व डीपी प्लॅनचं, ते मी पूर्णपणे तुम्हाला संपवून देईन. त्यामुळे आमची भूमिका काय होती, निलेश भैया असो अगर आम्ही असो, कोणीही कमळाच्या ह्याच्यावर लढा, आम्ही तयार आहे. चिन्ह गोठवणे योग्य नाही, कारण आज कमळ घराघरात पोचलेला आहे. आम्ही 2 लोकसभा 2 विधानसभा कमळ चिन्हावर लढलेला आहे, 1 नगर परिषद कमळ चिन्हावर लढलेला आहे. त्यामुळे कमळ आपलं बऱ्यापैकी घरात गेले. कमळ ह्या चिन्हावर बऱ्यापैकी शासकीय योजना येत्या. आज महिलांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. लाडकी बहीण योजनेचा महिलांना त्याचा लाभ झालेला आहे आणि पलूसचं आरक्षण हे ओपन महिला पडलेलं आहे. त्यामुळे महिला आमच्याबरोबर येतील आणि कोणीही आपली यंग द्या आणि आपण त्याच्याबरोबर काम करू. त्यानंतर एक चांगला प्रस्ताव आम्ही दिलता, आपल्याला जर कुटुंबाचा वाद असेल तर नलवडे थांबा, इसुगडे थांबा, आपण दोघं मिळून एक तिसरं नाव देऊया, की त्या नावाला पसंती देऊया, पण आपण एकत्र देऊया. खालच्या सीटा 2, 4, 5 कमी होतील. या भैया एक प्रस्ताव आमच्या शेतात मळ्यात ज्यावेळी बसलो त्यावेळी भैयाला मी सांगितलं होतं, निलेश भैया उठून जाऊ नका, आम्हाला 5 नगरसेवकाच्या सीटा द्या आणि नगराध्यक्ष द्या आणि 15 सीटा तुम्ही घ्या, उपनगराध्यक्षपद घ्या, 3 सभापती घ्या आणि पार्टीचं लीडर म्हणून तुम्ही व्हा. सर्जेराव अण्णा, गणेश भैया रोजच्या रोज अपडेट काम बघता येणार नाही, पण पार्टी म्हणून तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. पण त्यांनी ते प्रस्ताव मान्य नाही की मला नगराध्यक्षपदच पाहिजे. ही कुटुंबाची जी प्रतिष्ठा पणाला लावली ही पलूसच्या दृष्टीनं चुकीची आहे. आणि एक तिसरं नेतृत्व उदयास यायला लागलंय, का त्या नेतृत्वाला उदयास येऊन द्यायचं नाही? कशासाठी माणसं दाबायची अशी, प्रत्येकाला त्रास कशासाठी? असं काय होतंय? काय बऱ्यापैकी आहे. आमचे विनायक गोंदिल स्वतंत्र अस्तित्व ठेवून आहे ते, सागर सुतार स्वतंत्र अस्तित्व त्यांनी आपलं जपलेलं आहे. प्रत्येकाचं एक अस्तित्व असतं, प्रत्येकानं काहीतरी आपला कार्यकर्ता सांभाळायचा असतो. आशीर्वाद मंगल कार्यालयात 6 तारखेला सर्व पक्षप्रमुखांनी येऊन सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. मुलाखती घेत असताना सकाळी 9 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत शरद भाऊ गटाची लोक, संग्रामभाऊ विचाराची लोक, पृथ्वीराज बाबा विचाराची लोक ही एकत्रित भारतीय जनता पार्टीवरून आम्ही 12 वाजेपर्यंत एकत्रित मुलाखती दिलेत. आणि आमचं आता ह्यातनं आपले 21 नावं आपण सिलेक्ट करायची. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी झाली, नगरसेवक पदाची उमेदवारी झाली आणि हे सगळं चालू आहे. आता आम्हाला एक चांगलं काहीतरी 21 लोकांची नावं सिलेक्ट करायची, 70-80 नावं काहीतरी मुलाखतीत झाल्या. आणि 5 वाजता एकदम व्हिडिओ पडला. दिगंबर दादा आणि त्यांचे सहकारी अशोक मोरे यांनी एकत्रित येऊन खंडोबा देवालयात नारळ फोडला की युतीचा, की आम्ही अशा पद्धतीने एक झालो. तिथनंच खरं डिस्टर्ब झालो. त्यानंतर आम्ही शरद भाऊंना वगैरे कॉल केले, भाऊंनी सांगितले की मी बघून घेतो. तोपर्यंत भाऊंची भूमिका होती की आपण आघाडी करूया, आघाडी करूया. पण आघाडीची घटना काय होती साहेब, आम्ही आघाडीचं फक्त नको, चिन्ह का गोठवायला नको? जर आपण आघाडी केली आणि पुढच्या हात आहे आणि आपल्याला काहीतरी नारळ कबशी चिन्ह मिळालं तर ते गोठवायसाठी आपल्याला त्रास होईल. आणि आमच्या आता 24-25 तारखेला पलूसला देवेंद्र भाऊ फडणवीसांची सभा ठरलेली आहे. आमचं सभेचं शेड्यूल तयार झालेलं आहे आणि आम्ही देवेंद्र भाऊंना आम्हाला कमळाची उमेदवारी द्या आम्ही तुम्हाला काय असेल ते पलूसच्या डीपी प्लॅनचा विषय संपवतो असा आमचा शब्द दिला गेलेला आहे. जर आम्ही आघाडी करून बसलो तर आमच्याबरोबर परत पक्षात येण्यासाठी प्रचाराला आमच्याबरोबर कोण येणार? उद्या निधीचा प्रश्न येणार, सगळं आमचं हे होणार. त्यासाठी आपण आघाडी करण्यापेक्षा युती करूया. तुम्ही तुमचं घड्याळ घ्या, आम्ही आमचं कमळ घेतो आणि त्याच क्षेत्रात मागं पुढं होऊन दे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार एकत्रित बसून ठरवूया, यासाठी होतं. पण सुरुवात युतीची फिसकटली कुठं तर तिथून फिसकटली आणि तिथूनच एकमेकाची मनं दुभंगली गेली, एकमेक जवळ परत येणार. आज रोजी शेवटी शरद भाऊ लाडनं आमच्या ऑफिसात येऊन सांगितलं की आपण एकत्र यायचं आहे, हे करायचं आहे. आमच्या आणि त्यांचं चांगल्या प्रकारे दिलंय. संग्राम भाऊनी आम्हाला लेटर पॅडवर त्यांची नावं दिलेत. अशा पद्धतीनं आज शरद भाऊ, संग्राम भाऊ, पृथ्वीराज बाबा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एकत्रित लढत आहोत. ह्याच्याबरोबर आमच्याकडे आमचे रवींद्र संखे बरोबर आहे, ती बोधिसत्व माने आहे, ते आमच्याबरोबर सगळे युती मान्य असणारी ज्यांना घड्याळ आणि आमच्या इथं प्रदीपप्पा कदम आहे, ती प्रदीपप्पा कदम सुद्धा आमच्याबरोबर आहे, ज्यांनी पलूसमध्ये अजितदादा राष्ट्रवादी गट वाढवला, ज्यांनी एक जिल्ह्याला लाजवला असं परवा कृषी प्रदर्शन घेतलं, ते प्रदीपप्पा कदम आज आमच्याबरोबर काम करायला तयार आहे ते. आणि असे सगळे छोटे घटक आमच्याबरोबर आहे ते. त्यामुळं आमचं कमळ ह्या चिन्हाला सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे. आणि लोक जनभावना सुद्धा आज आम्ही फिरत असताना लोकांनी सांगितलं की चांगला पर्याय तुम्ही द्यायला लागलाय आणि कुठल्याही आघाडीवर आम्ही पूर्णपणे यशस्वी होणार. त्यामुळे युतीची शंका किंवा युतीची जे चुकीचा कारभार केला, त्यानंतर आम्ही 5 नंबर प्रभागाचा नारळ फोडला, आमचे अमृतप्पा माळी आणि राजू मुदगलच्या मिसेस तृप्ती मुदगलना घेऊन. अशी चर्चा आधी चुका कुणी केली आहे ही बघा, कारण आमच्याकडं युती तुटलेली नाही. तरी एखाद्या दुसऱ्या गोष्टीत आमचा कुठला तरी कार्यकर्ता चुकीचा बोलला असेल आणि पुढे बातमी गेली असेल त्याची दिलगिरी व्यक्त करतो. अजून निलेश भैया, दिगंबर दादा वेळ गेलेली नाही. पलूसच्या जनतेच्या हिताचा विचार करून 21 तारखेपर्यंत आणि एकत्र येऊया, काही अडचण नाही, अजून वेळ गेलेली नाही. पण जी तोंडात आहे ती मनात असून द्या, जी मनात आहे ती तोंडात असून द्या. आम्ही राजकारणाची पोरं नाही, आम्ही सामान्य घरातून आलेलो आहे. त्यामुळे आम्ही एकदा बोलतो तीच खरं बोलतो, डबल बोलायची आमची भूमिका नाही.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने किंवा आमच्या पूर्ण ग्रुप बाबांवर विश्वास ठेवून किंवा भाजपवर विश्वास ठेवून अण्णा भाव असतील यांच्या सगळ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्याचं कारण असं की आज आमचा शिवाजी महाराज पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असेल, हे पुतळे असून सुद्धा विरोधी पक्ष असा म्हणतो की आम्ही पलूसच्या गावतळ्यात हे पुतळे बसवणार आहात. मग मला असं म्हणायचं आहे, तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला हे दोन महापुरुषच का दिसतात, बाकीचे महापुरुष तुम्हाला प्रिय नाहीत का? आणि गावचा विकास सोडून बाकीच्या माणसाला भडकवण्याचं कसं हे तुम्ही लावलेलं आहे, हे आम्हाला ते काय मान्य नाही. म्हणून आम्ही बाबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बाबाच्या विजन मान्य करून बाबांसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आणि आम्ही बसून उमेदवार जवळजवळ आता फायनल करत आणलेले आहेत. आता शरद भाऊंची माझी आत्ताच बैठक झाली. आम्ही सगळे सागर भैया, रामानंद पाटील, संजीव भाऊ सगळे आम्ही या ठिकाणी बसलो होतो आणि जवळजवळ उमेदवारी आमच्या निश्चित होत आलेले आहेत. उद्या दुपारपर्यंत वेळ आहे. अजून काय आम्हाला डमी कोण भरायचे आहेत, काय भरायचे आहेत बघून उद्यापर्यंत सगळं फायनल होईल.
सगळे कार्यकर्ते सोबत आहेत का?
सगळे कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत आणि जे नाहीत ते आमच्याबरोबर नाहीत आणि जे आहेत ते आमच्याबरोबर आहेत आणि आहेत ते प्रवेश करून बरेच आलेले आहेत. आणि निवडणूक ज्या दिवशी डिक्लेअर होईल त्याच्यानंतर दोन्ही गटातली दोन्ही पक्षातले 100-150 प्रवेश एका पक्षातले आहेत, एका पक्षातले 90 प्रवेश आहेत. हे आम्ही इलेक्शन चालू झाल्यावर आमचे पत्ते ओपन करू. आणि पलूसच्या विकासाच्या संदर्भात मी नंतर बोलेन, पण पलूसच्या विकासाच्या संदर्भात फक्त पृथ्वीराज देशमुख ओपनली बोलू शकतो. ह्याच्यात इकडचा बी उमेदवार बोलू शकत नाही, तिकडचा बी उमेदवार बोलू शकत नाही, कारण आमचा उमेदवार हा धुतल्या तांदळासारखा आहे आणि त्या माणसानं 4 वर्ष रात्रंदिवस पलूसमध्ये काम केलेलं आहे आणि 4 वर्ष भाजपच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की उपनगराध्यक्षपद देतो, परंतु त्यांनी स्वीकारलं नाही. आणि एकत्र कारभार कोणी केला होता मागच्या टर्ममध्ये हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्या संदर्भात मी निवडणुकीमध्ये सगळं स्पष्ट बोलेन.